नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. रात्रीच्या भाज्या ज्या शिल्लक असतात ना त्यापासून धपाटे बनवतात. आज आमच्या अक्कांना त्यांच्या आईची आठवण आली. त्या म्हणत होत्या की माझी आई जर रात्री भाजी शिल्लक राहिली तर त्याचं सकाळी धपाटी बनवायची, खूप छान टेस्टी असं लागतं. आता आपण आज त्यांच्या पद्धतीने धपाटे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. यासाठी आपण काय काय घेतले ते बघूया. ज्वारीचं पीठ घेतले, गव्हाचं पीठ घेतले आणि रात्रीचं बेसन पिठलं शिल्लक होतं ना ते घेतलं आहे. तर आता असंच दि खरपूस असं एका बाजूने भाजलेले असतं, खूप छान लागतं असं असं आपण आज बनवणार आहोत. तर चला व्हिडिओमध्ये बघूया कसं बनवायचं ते. रात्रीचं ना बेसन पीठ शिल्लक आहे तर अक्का त्याचं ना धपाटं करणार आहे. दाखवते मी काय काय घेणार आहे अक्का. हे तर ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे अक्काने चाळून याच्यामध्ये आणि थोडंसं गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि हे जे बेसन पीठ होतं ना ते याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे.
लाल मिरची,
लसूणाची लाल मिरची होती ना आपल्याकडे ती टाकायची आहे आणि मीठ टाकायचं असं ना याच्यात मीठ टाकायचं.
थोडं मीठ, हां
लसणाची मिरची टाकली आहे, त्याच्यावर थोडंसं मीठ टाकायचं आहे. मीठ टाकलं आहे आणि आता मळून घ्यायचं ना याच्यात बेसन पिठामध्येच आता कोथिंबीर वगैरे टाकायची काही
हां असले तर टाक ना
आहे ना कोथिंबीर, ते कोथिंबीर टाकायची बारीक कापून आणि हे पीठ आहे ना असं मळून घ्यायचं आहे भाकरीच्या पिठासारखं असं सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. थोडं जाडसर करताना हे
हां, पातळ होतच नाही ते,
पातळ नाही होत ना,
उलटत सुद्धा नाही ते, एकाच बाजूला बाजूच.
हा ना, एकाच बाजून भाजायचं असतं.
हां,
थापायचं का
असं हातावर थापायचं आणि त्यावर तर टाकून थापायचं ते.
बरं बरं. गॅस इकडे तवा तापवण्यासाठी ठेवलेला आहे आणि इथं आकाना भाकरीचं हे धपाट्याचं पीठ मळत आहे.
टाक थोडं पीठ,
थोडं ज्वारीचं पीठ कमी पडलं ना, थोडंसं पीठ घेतलं अक्कांनी, थोडंसं पातळ झालं ते
नाही लागत ते त्यावर
तव्याला. आता इथे ना तव्यावर आहे ना थोडं असं जास्त तेल टाकायचं बऱ्यापैकी ना, असं ते हां तेल टाकायचं आहे असं मस्त आणि उलट साह्याने हलवून घ्यायचं आहे.
चौकून चौकून टाक. हा, तळाला आलं पाहिजे. बस झालं, बस झालं.
अक्का आहे ना अशी भाकर हातावर थापणार आहे आता. ही थोडी जाडच राहते धपाटं, त्याला छिद्र पाडायचे ते.
हा, वर टाकल्यावर
हां, आता असं करून घ्यायचं आहे, असं हातावरच करताय अक्का. आता कोण नाही करत अक्का, असं आहे ना?
लय मोठ्याले भाकरी करायची हातावर तवावर पहिल्या लय गुळमट लागायचं, त्या पाणी नव्हतं लागत ना.
हां ना, हां हां हां, गोड लागायचं जास्त.
हां,
गॅस कमीच ठेवायचा ना भाकर भाजायच्या वेळेस.
तवा तापला का?
हा, तवा तापलेला आहे. आता अक्कानी ना ही भाकर ना तव्यावर टाकून दिली धपाटं. आता त्याला ना छिद्र पाडून घ्यायचं आहे ना.
छानशी का?
सांडशी घेऊ ते घेते व्हिडिओ थापा ना. अशी तव्यावरती भाकर अशी थापून घ्यायची आहे. धरून राहते मी. हां, अशी थापायची आहे. तुम्हाला जर वाटलं ना यामध्ये थोडासा बारीक कापलेला कांदा देखील टाकू शकता. लय बाहेर लागते अशी भाकर. आणि झाकण ठेवायचं वाफ छिद्र पाडल्यानंतर.
हा, थोडी शिजू द्यायची.
हां, छिद्र कशाने पाडायचे? हाताने, उलटणी नाही. आता आकाने ना उलटणी सा उलटणी ना अशी छिद्र पाडून घेतलेले, त्याचे तेल सोडायचं.
हा.
हां, जास्त छिद्र पाडायचे ना, चटका बसेल ना अक्का.
हा ना, हा ना, बोलत
उलटणी नाही कारण जास्त छिद्र पाडायचे का?
खालून भाजत आली ती.
हां, छिद्र पाडून घेऊ आपण. आता हे छिद्र आहे ना त्याच्यामध्ये असं तेल सोडायचं आहे. आणि छिद्र पाडल्यामुळे ना अशी खरपूस भाजली जाते चौकून. आता नाही ते तेल टाकलेलं आहे बा, सगळ्या छिद्रांमध्ये असं तेल टाकून घेतलेलं आहे. आणि थोडंसं आकामध्ये थोडंसं पाणी टाकायचं त्याच्यामध्ये कडेकडेनी. हां हां, म्हणजे शिजली जाते चव अशी मस्त पाण्याच्या ह्याच्यात.
शिजतील मग. एका बाजूनच भाजी ती.
आणि याच्यावर आहे ना झाकण ठेवायचं आहे. किती वेळ ठेवायचं अक्का हे?
हा, दहा पंधरा मिनिटं.
दहा पंधरा मिनटं कमी गॅसवर ठेवायचं आहे ना.
हा.
तर आता हे कमी गॅसवर ठेवून देऊ आणि पंधरा मिनटानंतर आपण बघूया कशी भाकर भाजलेली आपली. धपाटं कसं भाजलं, भाकर नाही ती धपाटं आहे. आता पंधरा मिनटं झालेले आहे, याचं झाकण काढून पाहू आपण. आणि आता उलटायचं आहे ना, उलटायचं ना काही. अरे वा, बाबा किती मस्त निघत आहे हे बा, असं मस्त खरपूस भाजलेलं आहे, बघू शकता बघू शकता असं मस्त भाजलेलं आहे.
तर कसा वाटला पारंपरिक धपाट्याची रेसिपी रात्री शिल्लक राहिलेल्या भाजीची?
आता आहे ना ही अशी भाकर धपाटे केलेली आहे आपण.
व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अशी धपाटे आपल्या घरी उरलेल्या भाजीचे नक्की बनवून बघा आणि तुम्ही केलेली धपाटे कशी झाली हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका.
रात्रीच्या भाज्या शिल्लक असताना तर अक्काला वाटलं की आपली आठवण आली अक्काला आमच्या की माझी आई ना अशी रात्रीच्या भाज्या जर उरल्या ना ज्वारीचं पीठ आणि गव्हाचं पीठ टाकून आहे ना असं धपाटे करायची.
अशीच व्हिडिओ नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि पुन्हा भेटूया एकदा पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये.
तर त्या म्हटल्या की चल आज आपण आहे ना हे धपाटं करूया, तुम्हाला दाखवते कसं करायचं. तर आज ह्याच धपाट्याची रेसिपी आज आपण शेअर करणार आहोत.
तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.
बघू शकता किती सुंदर असं दिसत आहे आणि असं भाजलेलं आहे बघा पाठीमागून, हे बघा मस्त खरपूस असं भाजलेलं आहे एका साईडने. तर याचं याची रेसिपी आज आपण बघणार आहोत.